shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. तू माझ्या भावाला दमदाटी का केली असे म्हणत एकास लोखंडी रॉडने मारहाण केल्याची घटना बुधवारी रात्री महापालिकेच्या प्रशासकीय इमारतीसमोर घडली. वसीम जमील सय्यद असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी जावेद सय्यद, वसीम उर्फ भुऱ्या व इतर दोन अनोळखी इसमांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय. एम I D C येथे सन फार्मा गेटसमोर मोटारसायकल चोरट्यांनी चोरून नेली. ही घटना बुधवारी घडली. या प्रकरणी चंद्रशेखर लक्ष्मण झावरे यांच्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. सिगारेट व दारू पिण्यासाठी पैशाची मागणी करत रिक्षा चालकास शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. ही घटना बुधवारी नगर छत्रपती संभाजीनगर रोडवरील पाटबंधारे विभागाच्या कार्यालयासमोर घडली. जावेद अली शाह सय्यद असे मारहाण झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी वसीम सय्यद व शबीर सय्यद अशा दोघांविरोधात भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घराचा दरवाजा तोडून मारहाण करत चाकूचा धाक दाखवत शेंडी शिवारातील कसबे वस्तीवर सशस्त्र दरोडा टाकणाऱ्या टोळीतील तिघा आरोपींना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुरुवारी रात्री अटक केलाय. आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली असून दोन लाख अठ्ठावन्न हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. मूग व मुगडाळीचा साठ पूर्णांक नव्याण्णव लाखांचा माल घेऊन या मालाच्या बिलाचे अडतीस पूर्णांक एकोणसत्तर लाख रुपये न देता अहिल्यानगरच्या व्यापाऱ्याची जळगाव येथील दोघांनी फसवणूक केल्याचा प्रकार समोर आलाय. सात सप्टेंबर ते एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान ही घटना घडली. या प्रकरणी तक्रार अर्ज चौकशी झाल्यानंतर कोतवाली पोलीस ठाण्यात दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रशांत प्रकाश गांधी असे फसवणूक झालेल्या व्यापाऱ्याचं नाव आहे. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून ममता संजय जैन व संजय निमीचंद जैन अशा दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्री.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.